लातूरमध्येच महापालिकेला पण तिथं काँग्रेस आली आहे, तिथे सुद्धा काँग्रेस मोठा पक्ष झालेला आहे. भाजपच्या 36 वरनं जागा आता 18 पण झाली, 35 36 वरनं 18.
हे बघा, शेवटी निवडणुका असतात. काही निवडणुकीमध्ये कधी कधी निकाल वर खाली होतात, पण त्याचा अर्थ असा नाही की भाजप कुठं कमी आहे किंवा भाजपची ताकद नाही. आता जे थोडंफार निकालाचं आपण म्हणताय आकडे कमी का जास्त, ह्याच्याबद्दल आम्ही पण थोडं त्याच्यावर काय असेल ती आमच्या आमच्यामध्ये चर्चा करू किंवा आपण कुठं काही म्हणजे उमेदवार म्हणा किंवा प्रचारात म्हणा किंवा काही याच्यामध्ये आपण मागं पडलो का काही, किंवा विरोधकांनी काही थोडं वेगळ्या पद्धतीनं काही केलंय, ह्याची आमची चर्चा होईल. आणि शेवटी आमचं एक आहे की आम्हाला आज राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढा आमच्या जिल्ह्यामध्ये लातूरमध्ये विकास करता येईल तेवढा प्रयत्न राहील. लातूर शहराचं पण आम्ही अनेक मोठे प्रकल्प हातामध्ये घेतले. मेन म्हणजे ट्रॅफिक कंजेशन जे होतंय ते दूर करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री, स्वतः गडकरी साहेब, त्या दोघांनी पण या लातूर शहराच्या दळणवळणाच्या व्यवस्थेवर लक्ष घातलंय. त्याचं पण आपण एक एक प्रोजेक्ट त्यांच्याकडे देतोय. आणि ठीक आहे, आम्हाला यश म्हणजे सत्तेत आम्ही आलो नसलो महानगरपालिकेच्या ह्याच्यात तरी कामाच्या माध्यमातून आम्ही लोकांना परत हे दाखवून देऊ किंवा आम्ही म्हणजे निर्णय भाजपच योग्य आहे आणि आता नाही पण पुढच्या ह्याच्यामध्ये आम्ही परत सत्तेत कसं येऊ हा प्रयत्न आम्ही नक्की करू.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.